हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण छान असाल अशीच अपेक्षा करते. तर आज आपण बत्तीस साईजचं कटोरीचं पेपर कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, पेपर कटिंग करताना आपण काय करायचं आहे की डबल घडीचा पेपर घ्यायचा आहे. मी दाखवते तुम्हाला बघा, ज्याप्रमाणे मी घेतलेला आहे ना त्याप्रमाणे. म्हणजे याच्यामध्ये काय होतं, तुम्ही बॅक साईड आणि फ्रंट साईड असं दोन्हीही तुम्ही याच्यामध्ये काढू शकता. तर हे बघा अशा पद्धतीने. तर घडीची बाजू आहे ना त्या साईडला आपण मेजरमेंट टाकायचं आहे. तर या ब्लाऊजची उंची आहे ना ती बारा आहे. तर बॅक साईडसाठी उंची घ्यायची आहे फक्त एक इंच मिळून तेरा आणि फ्रंट साईडसाठी आपण घ्यायची आहे दीड इंच मिळवायचे म्हणजे साडेतेरा. तर इथं उंची घ्यायची आहे साडेतेरा. आणि जर बॅक साईडला बॅक साईडचं तुम्हाला माप टाकायचं असेल ना तर बॅक साईडला तिथंच आपण अर्धा इंच कमी करायचं म्हणजे एक इंच वाढवून अशी तेरा घ्यायची. तर आता इथं आपण गळा उंची आहे ना तर गळा उंची साधारण याची पाच ते साडेपाच आहे. तर याच्यामध्ये बघा हां पाचच आहे मला वाटते. तर याच्यामध्ये आता गळा उंची टाकताना बघा, गळा उंचीमध्ये काय करायचं, कधी पण अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचं आहे. म्हणजे अर्धा इंच घेतल्यानंतरनं काय होतं, शिलाईमध्ये ते अर्धा इंच गेलं की गळा एकदम बरोबर येतो. तर साडेपाच गळा आहे, तर इथं बघा मी सहा इंच घेतलेला आहे. तर आता याच्यानंतरनं तुम्हाला मी दाखवते, अडीच इंच सहसा नॉर्मली गळा रुंदी आहे ना ती अडीच इंच ठेवायची. अगदीच जर लेडीज म्हणजे चाळीसच्या पुढचं जे माप असेल ना त्याला आपण गळा रुंदी वाढवू शकतो. तर हे बघा अशा पद्धतीने. आणि गळ्याचा जे शेप देतो ना आपण, तर इथं बघा हा चौकोन आखून घेतल्यानंतर ना इथून आहे ना अर्धा इंच आतमध्ये घेऊन अशा पद्धतीने आपण राऊंड आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता हे जे मेजरमेंट आहे ना हे याला आडं म्हणतात. आडं म्हणजे जे शोल्डरची पट्टी असते ना ती, तर ती त्याचं मेजरमेंट इथं त्याचं आहे बघा दोन इंच. तर अर्धा अर्धा इंच आहे ना मी मेजरमेंटसाठी ठेवलेला आहे. तर मी इथं तीन इंच घेतलेला आहे बघा आडं. तर हे बघा अशा पद्धतीनं गळ्याच्या पुढं आपण आड्याचे जे हे आहे ना मेजरमेंट ते घ्यायचं आहे. आणि त्यानंतरनं इथं मुंडा आहे ना तो छातीचा आठवा, तर इथं सहा घेतलेला आहे मी मुंडा छातीचा आठवा. तर हे बघा अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतरनं इथं जे आकार दिलेले आहेत ना मुंड्याचे, तर इथं बघा छोटा जो आकार आहे फ्रंट साईडचा तो घ्यायचा आहे आपल्याला एक इंच आणि त्याच्यानंतरनं बॅक साईडचा जो आहे ना तो घ्यायचा आहे आपल्याला दीड इंच. तर हे बघा इथं मी आकार दिलेले आहे, तुम्हाला दिसत असतील. त्यानंतरनं आता मुंड्याचा हे टाकल्यानंतरनं काय करायचं, मुंड्याच्या इथंच बरोबर छाती किती आहे तर बत्तीस छातीचा आहे ना, तर बत्तीस छाती तर बत्तीस छाती आहे ना तर बत्तीस छातीचा चौथा किती तर आठ. तर आठमध्ये आपण दोन इंच मेजरमेंटसाठी ॲड करायचं आहे. तर इथं बघा आठ आणि प्लस दोन तर दहा इंच. तर दहा इंचावरती इथं अशा पद्धतीने खून करून घ्यायची आहे मुंड्याच्या पुढं. आणि हे बघा अशा पद्धतीने मग मुंडा आपण आखून घ्यायचा आहे. तर आता असंच मी मेजरमेंट खाली उंचीपर्यंत नाही का आखून घेणार आहे दहा इंचाचं. तर ही तर बघा मी तुम्हाला दिसते का व्यवस्थित बघा. तर हे बघा अशा पद्धतीनं पूर्ण जी उंची आपण घेतलेली आहे ना साडेतेरा, तर हे असं दहाचं मेजरमेंट टाकून ही साईड अशी आखून घ्यायची आहे. तर हे बघा आता ही जे आहे ना इकडलं हे पण आपण अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतरनं हे बघा हे मी जे दाखवत आहे ना तर बॅक साईडला दीड इंच ठेवायचं आहे आणि फ्रंट साईडला एक इंच मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर तुम्ही जर बॅक साईड काढणार असेल तर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच मेजरमेंट टाका आणि अशा पद्धतीने तुम्ही कटिंग केलं ना तुमचा कटोरी ब्लाऊज कधीच चुकणार नाही. तर आता बघा ही ब्रेशर पट्टी आहे ना ब्रेस पट्टी, तर त्याचे ही ही जी म्हणजे बत्तीस साईजचं होतं ना तर ह्याची ब्रे ब्रेशर पट्टी होती तीन आणि अडीचची. सहसा नॉर्मली बत्तीसला तीन आणि अडीचचीच असते. तर इथं बघा ह्या साईडला गळ्याच्या साईडला तीन इंच घेतलेलं आहे आणि या साईडला म्हणजे कमरेच्या साईडला इथं घेतलेलं आहे अडीच इंच. तर अशा पद्धतीने मेजरमेंट टाकून ब्रेशर पट्टीचा असा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा मी दाखवते त्या पद्धतीने अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता याच्यानंतर काय करायचं, ही जी ब्रेशर पट्टीचा आकार दिलेला आहे ना त्याचा आपण मध्य काढायचा आहे. तर हे दहा आहे का नाही मेजरमेंट, तर दहाच्या निम्मं किती आलं तर पाच. तर इथं तुम्ही बघू शकता तर पाचच्या इथं अशी खूण करायची आहे, मी दाखवते त्या पद्धतीने. आणि त्यानंतरनं गळा आहे ना गळ्याच्या वरती अर्धा इंच किंवा त्याच्यापेक्षाही कमी घेतलं तरी चालेल, नॉर्मली अर्धा इंच घ्यायचं, तिथे खूण करायची आणि तिथं आणि हा जो मध्य घेतलेला आहे तिथं अशा पद्ध मी दाखवते त्या पद्धतीनं तुम्ही कटोरीचा अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हे बघा अशा पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही जर ब्लाऊज कटिंग केलं ना तर तुमचे ब्लाऊज कधीही चुकणार नाही आणि सगळ्यात सोपी पद्धत आहे. तर हे पेपर कटिंग तुम्हाला समजलं का नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जवळून मी तुम्हाला दाखवते बघा आकार कसे दिसतात. तुम्हाला जर नाही समजले मला तसं कमेंटमध्ये सांगा, मी दुसऱ्या तुम्हाला जर पेपरवरती व्यवस्थित दिसत नसेल ना मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे इन्फॉर्मेटिव्ह वाटत असतील ना तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ही कटोरी वाढवायची कशी त्याचे जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल ना तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा की म्हणजे कटोरी कशी वाढवायची ते मी तर टाकणारच आहे व्हिडिओ, पण तुम्हाला जर हवा असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा जवळून मी तुम्हाला दाखवते कसं दिसत आहे मेजरमेंट आपलं. तर खूप सोपी पद्धत आहे, नक्की फॉलो करा आणि नक्की अशा पद्धतीने तुम्हीही पेपर कटिंग करा, तुम्हीही तुमचा ब्लाऊज तरी नक्की शिवायला शिकचाल. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.